गेले पंधरा वीस वर्ष जवळजवळ मी सातत्याने ही दुबार नावं असतील किंवा बोगस नावं असतील यासाठी मी कलेक्टर असतील, निवडणूक अधिकारी असतील यांच्याकडे प्रयत्न करत होती. दोन हजार चारला मी स्वतः सर्वे लावला, कारण मला निवडणुकीला उभं राहायचं होतं. दोन हजार नऊमध्ये सुद्धा नावं काढली. त्यावेळी राजन विचारे माजी खासदार यांच्याकडे सुद्धा मी दुबार नावं, बोगस नावं दिली होती, पण ती काही काढता आली नाही आणि निवडणूक अधिकारी काही लक्ष देत नाही. तुम्ही यांच्याकडे जा, त्यांच्याकडे जा, कलेक्टर सांगतील यांना भेटा, त्यांना भेटा. आणि आज जो राज्यामध्ये गोंधळ चाललेला आहे तो का आजचा गोंधळ नाही आहे. आता तुम्हाला माहिती आहे, कॉम्प्युटरमध्ये डिजिटल मारून काय काय फेक करून हे दाखवलं जातात आहे, पण हे त्यावेळेस आता पंधरा वीस वर्षापूर्वी कोणाची होती? त्या सत्तेतसुद्धा मी आवाज उठवला होता, मी त्या सत्तेत पण होती, पण ती काही नावं कमी केली नाही. कालच आमचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी बरोबर सांगितलं की पंधरा वीस वर्ष आम्ही स्वतः मागणी करतो की बोगस जी नावं आहे, दुबार नावं आहे ती काढली गेली पाहिजे. त्यामुळे उमेदवाराला खूप त्याचा मोठा फटका बसतो, कारण ही जी नोंदणी करणारी जी लोक असतात ही ठराविक लोक असतात, ही पैसे घेऊन नोंदणी तर करतातच करतात आणि लोक इकडनं तिकडनं गावाकडनं आणून सकाळ सकाळ ते मतदान करूनही ते जातात. त्यामुळे उमेदवाराला त्याचा फटका बसू शकतो. कॉर्पोरेशनची निवडणूक आहे, शंभर दोनशे मताची निवडणूक असते आणि अशा पद्धतीने मतदान झालं तर तो फटका उमेदवाराला बसेल. आणि आम्ही सगळे त्याच मताचे आहोत की दुबार नावं, बोगस नावं ही निघाली पाहिजे.